प्रतिबिंब जशी एन जी ओ आहे तशी एन जी ओ घोषणा मी अशी करतो की दहा हजार रुपयाची एफ डी आपण केली तर दोन केंद्र सरकारच्या पॉलिसीचा प्रीमियम आयुष्यभर परस्पर झाला. दहा हजारचा व्याज व्याजदर कमी झाल्यानंतरचा सुद्धा विचार केला नाही, आता तो उरणारच अकाउंट. एक आहे चाळीस रुपयेवाली ॲक्सिडेंटल पॉलिसी की ती माणसाला अवयव गेला की पन्नास हजार देते, डेथ झाली पहिलं त्या पत्रकाराच्या डेथ किंवा नॅचरल डेथ नंतर, सॉरी ॲक्सिडेंटल किंवा नॅचरल डेथ नंतर एक मिनिमम अमाऊंट घरी पोहोचवण्याची व्यवस्था ही कायमस्वरूपी उभी केली पाहिजे. त्याची ताकद दहा हजारच्या एफ डीमध्ये. दहा हजारच्या एफ डीचं व्याज अकाउंटला सेव्हिंगला जमा होईल, मग इन्स्ट्रक्शन द्यायचे नाही आयुष्यभर. परस्पर चाळीस प्लस पाचशे वीस असे दोन प्रीमियम तुमचे जातील. पाचशे वीस काय, कुठल्याही कारणाने डेथ होते तुमच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये मिळणार. चाळीस रुपयेवाली काय, ॲक्सिडेंटल डेथ झाली तुमच्या कुटुंबाला मिळणार आहे, तुम्ही प्रीमियम एकदाही भरायचा नाही. जेवढ्यांची म्हणून दहा हजार रुपयाची एफ डी करायची असेल, जयकुमार गोरे माझ्या बरोबर आहे तसं मानून जेवढ्यांची म्हणून मी बसलं बसलं कॅल्क्युलेशन केलं की बाबा बारा हजार जणांची दहा हजारची एफ डी केली तर किती राहतील, बारा कोटी लागतील. आहेत भरपूर लोक की त्यांना आपण म्हणू शकतो. आणि एकदम कुठे बारा हजार लोक येणार आहेत, चार महिने मागे लागले तर रजिस्ट्रेशन झालं. दहा हजार रुपयाची एफ डी आयुष्यात करूनच टाका. तुम्ही करा किंवा प्रतिबिंबाला करा, आम्ही प्रतिबिंबाच्या वतीने करणार. ती केली की तुमच्या दोन इन्शुरन्सचे प्रीमियम आयुष्यभराचे भरले गेले आणि त्या प्रीमियममधून, त्या इंटरेस्टमधून प्रीमियम भरले गेल्यानंतर तुम्ही तुमच्या कुटुंबियांसाठी दोन लाखाची व्यवस्था केली. नॅचरल डेथ होत, ॲक्सिडेंटल डेथ होत, अशी दहा हजार रुपयाची एफ डी बारा हजार तर बारा हजार पत्रकारांची करू अशा प्रकारचा शब्द.